नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीचा सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सेमीची जनरल सायन्सची क्वेश्चन पेपर आन्सरशीटसहित अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. यापूर्वीच आपण नॉन सेमीच्या मुलांचा सामान्य विज्ञानाचा पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तोही आपल्याला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्रथम सत्र परीक्षेची प्लेलिस्ट अवश्य पहा. Standard 8 General Science First Term Exam question number 1, filling the blank. 3 गुणांसाठी या ठिकाणी 3 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरं पण लिहिलेली आहेत, आपण ती लक्षात घ्या. त्यानंतर बी भाग दिलेला आहे, मॅच the pair, 3 गुणांसाठी जोड्या लावायच्या आहेत. बघा कंसामध्ये अचूक उत्तरं दिलेली आहेत, जोड्यांचे पर्याय. त्यानंतर सीमध्ये गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. 4 शब्द दिलेले आहेत, त्याच्यातला एक शब्द चुकीचा आहे, तो आपण शोधायचा आहे आणि लिहायचा आहे रिकाम्या जागी. त्यानंतर question number 2A, answer the following, एका वाक्यात उत्तर द्यायचे आहे. बघा ते दोन्ही प्रश्न आणि त्याचे उत्तर. त्यानंतर बी भाग, चुकी बरोबर ते लिहा 2 गुणांसाठी. बघा पहिलं विधान हे चूक आहे आणि दुसरं बरोबर. क्वेश्चन नंबर 3चा ए भाग, आन्सर the following question. बघा पहिला प्रश्न आणि त्याचं उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न, थोडक्यात उत्तरे द्या. बघा ते दुसरा आणि तिसरा प्रश्न आणि त्याचं उत्तर या पद्धतीने कंप्लीट करायचं आहे.
बी भाग, सायंटिफिक रिझन, शास्त्रीय कारणे लिहा, 6 गुणांसाठी. 3 कारणे दिलीत बघा, त्यांची उत्तरं वाचा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, शॉर्ट नोट 8 गुणांसाठी. फायर, the Nobel metals, बघा त्यांची उत्तरं. त्यानंतर पुढच्या short notes, generic medicines, pollutants. त्यानंतर पुढचा बी भाग आहे, फरक स्पष्ट करा. इन्फेक्शन्स आणि non infections, metal non metal, बघा 2 फरक आहेत, त्यांची उत्तरं या पद्धतीने लिहा. क्वेश्चन नंबर 5, 4 गुणांसाठी आपल्याला वर्गीकरण करायचे आहे, मानवनिर्मित आणि नैसर्गिक वस्तू. त्यानंतर लास्ट क्वेश्चन 7, 6, एक्झाम्पल लिहायचे 3 गुणांसाठी, सोडवा ते उदाहरण या पद्धतीने.
त्यानंतर पुढचा प्रश्न, What is acid rain? त्या प्रश्नाचं उत्तर पहा आणि त्याचे परिणाम. रसायनयुक्त पाऊस का पडतो आणि पडल्यास त्याचा परिणाम काय होतो? 4 गुणांसाठी हा प्रश्न होता. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8, 4 गुणांसाठी डायग्राम काढायची आपल्याला. बघा, ते डायग्राम आपल्या पाठ्यपुस्तकात आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा जनरल सायन्सचा फर्स्ट टर्म एक्झामिनेशनचा क्वेश्चन पेपर अभ्यासलेला आहे. पेपर आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.